सौ प्रिया कौलवार. सर्व गझल रसिकांना माझा सप्रेम नमस्ते. जीवन तामणे उर्फ कविकुमार हे गेली 7-8 वर्ष अनेक गझलकारांच्या गझला लिखित स्वरूपात त्यांच्या गझल मनामनातली या त्यांच्या वेब पेजवर घेत आहेत आणि त्यांनी नुकताच एक नवीन उपक्रम सुरू केला आहे, तो म्हणजे व्हिडिओ स्वरूपात गझल सादरीकरण. दादा, या उपक्रमासाठी आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा आणि यात माझी गझल समाविष्ट केली त्याबद्दल खूप खूप आभार. गझल घेते. संभ्रमात मी. पुरूनही उरेल का जगून संभ्रमात मी. पुरूनही उरेल का जगून संभ्रमात मी, जगास या कळेल का म्हणून संभ्रमात मी. आणि कुणी मलाच चुंबिले कुणी उगा कुचंबिले, कुणी मलाच चुंबिले कुणी उगा कुचंबिले, उपाय की अपाय मी अजून संभ्रमात मी. आणि कितीतरी इमारती उभारल्या मनात मी, कितीतरी इमारती उभारल्या मनात मी, विटेवरीच विटपण जुळून संभ्रमात मी. आणि दिली जमीन कोरडी न स्रोत कोणता इथे, दिली जमीन कोरडी न स्रोत कोणता इथे, फळेल का गळेल मी अजून संभ्रमात मी. मुकी कळी अबोलती तिचा न दोष कोणता, मुकी कळी अबोलती तिचा न दोष कोणता, खुडेल की फुलेल ती स्मरून संभ्रमात मी. आणि मुक्या अबोल भावनेत बोलतात लोचने, मुक्या अबोल भावनेत बोलतात लोचने, सचेत की अचेत ती विरून संभ्रमात मी. आणि शेवटचा शेर पहा. उगाच लाजलीस की दिलीस प्रेम पावती, उगाच लाजलीस की दिलीस प्रेम पावती, पुन्हा पुन्हा तुझ्याकडे वळून संभ्रमात मी. उगाच लाजलीस की दिलीस प्रेम पावती, तू पुन्हा पुन्हा तुझ्याकडे वळून संभ्रमात मी. पुरूनही उरेल का जगून संभ्रमात मी, जगास या कळेल का म्हणून संभ्रमात मी. धन्यवाद.